गुड मॉर्निंग, हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवूया मिरची भजी. मिरची भजी बनवताना मी अगोदर बेसन घेतलं आहे, त्यात मीठ, चिमूटभर सोडा आणि ओवा घातला आहे. एकीकडे मी डाळ फोडणीला घातली. बघा कसल्या गरमागरम वाफा येतात, इतका सुगंध छान येत होता डाळीचा, असं वाटत होतं लगेच खायला बसावं. बाहेर पाऊस पडत होता म्हणून त्या वाफा बघा ना कसल्या उठताय. दुसरीकडे मी मिरच्या कापून घेतल्या आहे, त्यात मीठ भरून घेतलं आहे, त्यातल्या बिया अगोदर काढून घेतल्या आहे मिरच्याच्या. आणि पीठ कसं भिजवायचं बघा, जास्त म्हणजे जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असं हातावर कन्सिस्टन्सी राहील असं. आणि एक एक मी एक एक मिरची मी इथे तळून घेते. तेल मी थोडंच घातलं आहे, कारण की खूप सारं तळणाचं तेल शिल्लक राहिलं ते मला कुठल्या दुसऱ्या भाजीत जास्त यूज करायला आवडत नाही, म्हणून मी एक 4-4 5-5 मिरच्या एका वेळेला मी तळून घेते. आणि फ्लेम जरा कमी करते, कारण तेल खूप तापलं आहे कमी असल्यामुळे. आणि अगोदर मी मिरच्या घालून घेते 4-5 अशा, आणि मग फ्लेम परत मी मिडियम अशी करते. इथं बघा बघा घालून घेतला तसं 4-5 अशा मिरच्या मी फ्लेम थोडी वाढवली आहे आणि मिरच्या आता मी टर्न करून घेते. आणि छान अशा खूप गोल्डन नाही आणि ब्राउनिश नाही, एक थोडासा त्या पिठाचा रंग चेंज झाला पाहिजे, थोडंसं एकदम किंचित असा लालसर रंगावर काढून घेते, किंचित हा, खूप जास्तही नाही. आणि मग गरमागरम असे मी भजी खायला घेऊया. तर तवर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं, असे छान छान व्हिडिओ बघायसाठी. हा ना ताई, करायचं ना? करायचं. हां, हे बघ मिरची भजी, वाव म्हण, वाव <laughs> खाणार ना, वाव. बा तुम्ही पण या खायला मग. चला टाटा, बाय बाय.